नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला खूप इंटरेस्टिंग ट्विस्ट पाहायला भेटणार आहे. अर्जुनला चैतन्य गेल्यामुळे एकटं वाटू नये म्हणून सायलीने ऑफिसमध्ये जाण्याची जबाबदारी घेतलेली असते आणि त्याचप्रमाणे सायलीला घरही सांभाळायचं असतं. सायली देवी आईसमोर हात जोडत म्हणत असते, मी जे करायला घेतलंय त्यासाठी मला भरभरून यश दे, घर आणि ऑफिस दोन्ही सांभाळण्यासाठी मला बळ दे, माझ्यामुळे कोणीच दुखावलं जायला नको, म्हणून त्यामुळे तुझे आशीर्वाद माझ्या नेहमी पाठीशी असू दे. सायली अशी देवी आईला विनंती करत तिचे आशीर्वाद घेते. त्यानंतर सायलीला ऑफिससाठी जायचं असतं, त्यामुळे ती टपाटप नाश्ता करते, जेवण करते, घरचं सगळं काम आवरते. त्यानंतर इकडे दुसरीकडे साक्षी घरी आलेली असते, त्यामुळे चैतन्य तिच्या बॅगा वगैरे घेऊन तिला सोडण्यासाठी घरी आलेला असतो. साक्षी महिपतकडे येते. साक्षीला पाहता महिपत तिला म्हणतो, काय चैतन्य गडकरी, एकदमच आज इकडे वाट चुकलात, नाही म्हणजे आमची मुलगीच तुमच्याकडे राहते ना. तर साक्षी लगेच महिपतला म्हणते, नाही अण्णा, मी घरी परत आलीये. तर साक्षी महिपतला एकदमच सांगून टाकते, मी एकटी नाही तर चैतन्य देखील आपल्याबरोबर इथेच राहणार आहे, काही दिवसांसाठी तो देखील इथेच राहणार आहे. तर महिपत जरा शांत होतो. चैतन्य विचारतो, चालेल ना तुम्हाला? नाही म्हणजे साक्षी खूप आग्रह करत होती त्यामुळे आलो. तर महिपत देखील हो हो बोलतो. महिपत लगेच साक्षीला म्हणतो, साक्षी तू आत्ता जे काम केलंयस ना त्या कामासाठी पूर्वी जे राजे महाराजे गळ्यातला कंठा काढून द्यायचे ना तसं तुला काहीतरी काढून दिलं पाहिजे. महिपत साक्षीकडे रागाने पाहत असतो. तर साक्षी लगेच महिपतला म्हणते, काही नाही अण्णा, तुम्हाला खूप आनंद झालाय हे दिसतंय मला. चैतन्य आलाय हे म्हटल्यानंतर महिपत स्वतःशीच विचार करत म्हणतो, आता हे साजूक तूप माझ्या घरात राहायला आलंय म्हटल्यानंतर मी धंदा कसा करायचा, ही साक्षी का माझी वाट लावतीये. चैतन्य आलंय म्हटल्यानंतर महिपतला देखील जरा टेन्शनच आलेलं असतं. इकडे दुसरीकडे सायली घरातली सगळीच कामं आटपते. सायलीला खूप कमीत कमी वेळात काम आटपायचं असतं. त्यानंतर इकडे दुसरीकडे साक्षी एका खेळण्याशी खेळत असते. तेवढ्यात तिथे महिपत येतो. महिपत जरा शांतच बसलेला असतो आणि तो साक्षीकडे पाहत असतो. महिपत लगेच साक्षीवरती ओरडत म्हणतो, बंद कर ते खेळणं, काय पोरखेळ लावलायस, तुझा काय मेंदू सरकला की काय? आधी त्याला घरात आणून ठेवलं आणि आता हे खेळण्याबरोबर खेळतीयस. तर साक्षी लगेच महिपतला समजावत सांगू लागते की हे बघा, हे खेळणं म्हणजे माकड, त्याचं असं बटन दाबायचं आणि त्याला फक्त नाचवायचं. आता तुम्ही या माकडाचं नाव ओळखा. तर महिपत लगेच सांगतो, चैतन्य गडकरी. हे बरं आहे या माकडाचं, मेरे पीछे आएगा और सुभेदार बाबू की वाट लगाएगा. तर साक्षी लगेच म्हणते, अण्णा तुम्हाला माहिती आहे का, माझ्या तालावरती नाचणारा माकड आतमध्ये शांतपणे झोपलाय. आता मी हे ठरवलंय की हा चैतन्य असाच नाचत राहणार आणि आपलं हेच नाचणारं माकड अर्जुन सुभेदारच्या आयुष्याची सर्कस करून टाकणार. इकडे अर्जुन आणि सायली दोघेही ऑफिसमध्ये काम करत असताना तेवढ्यात तिथे साक्षी येते आणि साक्षी त्यांना म्हणते की मला तुमच्याशी जरा महत्त्वाचं बोलायचं आहे. साक्षीला समोर पाहता सायली आणि अर्जुन दोघांना देखील मोठा धक्का बसतो. आता पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत साक्षीच्या मागे चैतन्य देखील आलेला असतो. तर साक्षी अर्जुनशी बोलत असते. अर्जुनला आधीच साक्षीचा राग असतो, त्यामुळे अर्जुन साक्षीवरती ओरडत म्हणतो, इनफ कर तुझं हे बोलणं.
तुझ्यासारख्या खोटारड्या मुलीचं मला काहीच ऐकून घ्यायचं नाहीये. आज आश्रम किट जिंकण्यासाठी तू चैतन्याला फसवलायस आणि उद्या एखाद्या प्रॉपर्टीसाठी तू दुसऱ्या एखाद्याला फसवशील, त्याच्याबरोबर प्रेमाचं नाटक करशील आणि हेच तुझं खरं कॅरेक्टर आहे. तर चैतन्य लगेच अर्जुनवरती ओरडत म्हणतो, माइंड your tongue Arjun सुभेदार. साक्षीच्या चारित्र्याबद्दल बोलण्याचा ना तुला अधिकार आहे ना तुझी लायकी. सायली देखील त्यांचं हे बोलणं शांतपणे ऐकून घेत असते आणि साक्षीचा देखील प्लॅन सक्सेसफुल होत असतो. पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.